हॅलो फ्रेंड्स, आपण पाहूया बाळूमामाच्या नावानं चांग भलं. बापू म्हणत असतो, अरे काय झालं, अक्काने काय बोललेत? तात्या बाहेरून सांगू लागतो, अरे अक्काने सांगितले आहेत की मामांच्या मेंढरासनी बरं करायचं असेल तर मामासने इकडंच यावं लागेल. बापू म्हणतो, अरे हे काय बोलत आहेस बरं, आता इकडे कसं काय येतील मामा, आणि काय बी नको बोलूस तू, समजलं का? तात्याची पत्नी बोलू लागते, अहो ते खरंच बोलत आहेत, आता देवी ठाण हिता आहे म्हणल्यावर अक्का त्यांना इकडंच यावं असं म्हणत आहेत. मामांचे मेंढरंसुद्धा बरं होतील, आम्हीसुद्धा चांगल्यासाठीच सांगत आहोत. बापू म्हणतो, ते काय आता आमासनी जमायचं नाही, अक्का तिकडं येत असेल तर ठीक आहे, मामांना इकडे बोलवून घ्यायचं म्हणलं तर आम्हाला ते काय पटत नाही. तात्या म्हणतो, अरे हे असं कसं काय म्हणत आहेस, इकडं तर यावंच लागेल की मामासने, आणि मेंढरं आता इतकी बरं नाहीत, बरं वाटेना त्यासने, मेंढरंसुद्धा मरत आहेत, मग त्याला आपल्याला चांगलं तरी करायला पाहिजे ना. बापू आणि चंदू, तुम्ही आता स्वतः डोळ्याने पाहिलं, येताना सुद्धा कित्येक लोकांनी सांगितलं की अक्का सर्वांचं काम केले आहे म्हणून, आणि त्यासनी गुणसुद्धा आला आहे असे बोलले सर्वांनी. तुम्ही स्वतः ऐकलेत ना लोक काय काय म्हणत होते ते. बापू म्हणतो, हो त्यांचं सर्वांचं मान्य आहे मला, पण मामांना इकडे बोलवणं मला हे काय पटत नाही आणि हे मला काय बरोबर वाटत नाही. आणि तात्या तू हे काय सांगत आहेस बरं, अक्कांना काम करायचं असेल तर तिकडे येऊ दे की मग मामांकडं, मामाच्या तळावर जाऊ, जे काय असेल ते काम करू दे. तात्या म्हणतो, अरे का तुमचं बी अवघडच आहे, आता आपलंच काम आहे, आपल्याला काम करून तर घ्यावंच लागेल की, मग मामा इथं आलं तर काम होईलच की. बापू म्हणतो, बरं ठीक आहे, आम्हाला हे काय जमायचं नाही, आम्ही निघतो आता, चल रे चंदू, असे म्हणून बापू व चंदू तिथून निघू लागतात. पुढे आपण पाहतो मामा शांत बसलेले असतात व विचारत असतात, काय र कामं आवरलीत की नाही सर्वांची, आणि नैवेद्य वगैरे दाखवला की नाही देवाला? एकजण बोलू लागते, हो मामा नैवेद्याचं होतच आहे, झाल्यावरती मी देते. तेवढ्यात तिथे बापू व चंदू येतात. दत्तू बोलू लागतो, अरे काय रे बापू, किती वेळ गेला आहेस तू आणि केवढ्या वेळाने इकडे तळ्यावर आला आहेस परत? बापू म्हणतो, अरे तुला बोलायला लई सोपं आहे बघ, प्रत्येक वेळेस प्रश्नच करत असतोस, इतका का वेळ झाला, कशासाठी झाला, समजा काय माझ्या हातामध्ये आहे का? आणि प्रत्येक वेळेस तुझे काही ना काहीतरी प्रश्न असतातच बघ. नाना म्हणतो, अरे बापू ते मोठे आहेत. मामा म्हणू लागतात, अरे बापू तुझं जे काय आहे ते बोल, कामाचं काय झालं आणि गेला होतास तिथे? बापू सांगू लागतो, मामा मी तिथे गेलो होतो, अक्कांना पाहिलंसुद्धा. मामा गावातले लोकसुद्धा त्यांना खूप मानतात आणि लोकसुद्धा म्हणत होते की अक्का सर्वांचं काम करते आणि त्यांना गुणसुद्धा आले आहेत असे म्हणत होते. चंदू म्हणू लागतो, मला तर त्यासनी बघितल्यावरच भीती वाटू लागलं होतं. बापूसुद्धा म्हणतो, हो लोक खूप घाबरतातसुद्धा त्यासनी.
पुढे बापू सांगू लागतो, होय, लोक सर्व म्हणत होते की अक्का सर्वांचं काम करत्या, सर्वांना गुण आला आहे असे म्हणत होते. तात्या बोलू लागतो, मग मामा मी बोललो होतो की नाही, अक्का कशा आहे ते, लोकांची कामं करत्या, गुण येतात लोकांना, हे मी बोललो होतोच की. मामा म्हणतात, बरं बापू मग काय करायचं, तुला काय वाटतंय मग आता? बापू बोलू लागतो, मामा मी कसं ठरवणार ते आता, तुम्हीच सांगा काय आहे ते. मागच्या वेळेस मी अनुभवलं आहे, तुमचं ऐकलं नाही म्हणून हे समजा झालं आहे आता. मामा म्हणतात, चंदू बरं तू सांग, तुला काय वाटतंय, काय करायचं? चंदूसुद्धा बोलू लागतो, मामा मला त्यासनी बघितल्यावर तर भीतीच वाटत होती, पण काय असेल ते तुमचं निर्णय आहे मामा, तुम्ही सांगा काय करायचं. पुढं तात्या बोलू लागतो, बरं मामा मग आपण जायचं का तिकडं अक्कांकडे? नाना म्हणतो, अरे काय बोलत आहेस तू हे, मामा तिकडे कसं काय येतील बरं आता? तात्या म्हणतो, अरे मलासुद्धा मेंढरांची काळजी आहे म्हणून मी बोलत आहे, आणि मी काय वाईट बोलत नाही, चांगलंच सांगत आहे. मेंढरं मरत आहेत, आजारी पडत आहेत, मग काय करायचं? काहीतरी करायला पाहिजेच ना मग. मलासुद्धा काळजी आहे म्हणून तर मी बोलत आहे, चला अक्कांकडे म्हणून. आता बापू आणि चंदू स्वतः डोळ्याने पाहिले आहेत, लोकांकडून ऐकूनसुद्धा घेतले आहेत की अक्का लोकांची कशी कामं करते, गुण किती येतात, समजा ऐकलं आहे ह्याने. मग आता मामा तुम्हीच ठरवा काय करायचं. त्यावर मामा म्हणतात, बरं ठीक आहे, उद्याच्याला आपण पाहू, मी सांगेन तुम्हासनी काय असेल ते. तेवढ्यात तिथे एकजण येतो व सांगू लागतो, मामा आणखीन दोन आपली मेंढरं मेलेत. ते ऐकून सर्व लोक तिथे धावू लागतात. पुढे परत सर्व लोक चर्चा करत बसलेले असतात. तात्या म्हणतो, मामांनी काय आपल्याला उत्तरच दिले नाहीत, होयसुद्धा बोलले नाहीत आणि नाहीसुद्धा बोलले नाहीत, काहीतरी बोलायला पाहिजे होतं. इकडे बापू म्हणतो, हे बघ तात्या, एक तर तू अक्काचं इथे नाव काढू नकोस, आम्हाला ते आवडत नाही, आणि तू इथे नावच काढायला नको होतास. तात्याची पत्नीसुद्धा म्हणते, हो आम्हीसुद्धा म्हणलं होतं की मामा तिथं येतील, मेंढरं बरं होतील, आम्हीसुद्धा चांगल्यासाठीच सांगत आहे. नाना म्हणतो, अरे मामा तिथं येतील कसं काय बरं, असे काय बोलत आहेस तू, आता त्या अक्काचं नावसुद्धा काढू नकोस बघ तू. पुढे तात्या म्हणू लागतो, आता मी अक्कासनी सांगितलं आहे आणि हा बापू आणि चंदू तिथं पायासुद्धा नाही पडले त्यांचे आणि असेच आले आहेत. आता मला उद्याच्याला विचारले तर मामाचं मेंढराचं काय झालं म्हणून, मग मी उत्तर काय द्यायचं तिथं, तुम्हीच सांगा आता. नाना म्हणतो, मग तू गेलाच का होतास तिथे बरं, जायचं नव्हतं ना आपल्याला, मग घेऊन का गेलास ह्यासने, घेऊन गेलं नसतंस तर एवढं समजा कुटाणा झालाच नसता ना. पुढे बापू बोलतो, हे बघ तू अक्काचं नाव तळावरती काय काढू नकोस, तू काढूनच इथं चूक केला आहेस बघ, आणि आम्हाला पण तिथे काय यायचं नव्हतं, मामाने म्हणलं म्हणून मी आलो तुमच्यासोबत, आणि त्या अक्काचं तर मला काय पटतच नाही.
पुढे असं समजतं की आणखीन दोन मेंढरं मेलीत. सर्व लोक आश्चर्यचकित होतात व त्यांना वाटू लागतं की हे सर्व असं का होत आहे आणि हे कधी थांबणार, असे सर्व लोक विचार करत असतात. पुढे आपण पाहतो तात्या व त्याची पत्नी दोघेही आक्कांकडे आलेले असतात. आक्का इकडे पूजा करत असते. आक्का विचारते, काय झालं, मामांनी काय बोललेत, इकडे येणार आहेत की नाही? तात्या म्हणतो, अक्का आपण कसं आहे सर्वांचं चांगलं करतो, पण त्यांना येऊ वाटलं तर ते येतील. अक्का म्हणते, म्हणजे त्यासने अजून विश्वास बसला नाही म्हण म्हणा की. तात्या म्हणतो, अक्का मामासुद्धा खूप मोठे देवऋषी आहेत, पण मेंढरासनी ते काय अजून बरं करू शकले नाहीत, ह्याला काय म्हणायचं? अक्का म्हणतात, ते मेंढरं काय बरं होणार नाहीत, त्या मामांच्या मागं भूतखेतं मागं लागले आहेत, मग आता त्याला एवढं सोपं नाही, ते अवघड काम आहे. पण आपल्या देवी आईसमोर हे काय अवघड काम नाही, समद काम जमतं आहे ते आणि सर्व काम होतं आहे, नाही असे काहीच नाही. बरं जाऊ दे, तुम्ही काय काळजी करू नका, त्यांना वाटेल तेव्हा ते इकडे येतील. पुढे आपण पाहतो तळावर बापू व दत्तू मामांना बोलत असतात, मामा तुम्ही अजूनपर्यंत काहीच केलेलं नाही, तुम्ही काहीतरी करा म्हणजे मेंढरं बरं होतील आणि तुम्ही सर्वांना मदत करता, आणि आज बरं का नाही करत मेंढरासनी, त्यांना का बरं करत नाही आहे तुम्ही? आम्ही तुम्हासनी क्षमा मागतो, माफी करा, जे काही असेल ते आम्हाला त्रास द्या, पण मेंढरासनी बरं करा आणि आपल्याला कोणाकडे जायची सुद्धा गरज नाही आणि तुम्ही सर्वांसनी मामा मदत करता, आजच्या वेळेस असे का करत आहात, काहीसुद्धा बोलत नाही आहात तुम्ही? मामा त्यासनी एवढंच बोलतात, तुम्ही औषध पाणीचं करत आहे नव्ह, ते करा, मग बघूया काय होतं या. पुढे रात्र होते. बापू व दत्तू तेच बोलतात, मामा तुम्ही काहीतरी करा, अजून मेंढरं काही बरं झालेले नाहीत. दत्तूसुद्धा तेच म्हणतो, मामा तुम्ही काहीतरी करा, मेंढरं बरं होतील, भंडारा द्या आणि लावा, ते सुद्धा बरं होतील, काहीतरी करा मामा तुम्ही, असे म्हणत बापू रडू लागतो. दत्तूसुद्धा रडत असतो व सांगत असतो, मामा तुम्ही काहीतरी करा, आमच्याकडून चूक झाली आणि ती मेंढरांना शिक्षा मिळाली. मामा म्हणतात, अरे तुम्हासनी माहीत आहे ना मग, तुम्ही टेकडीवरून गेला तीच पहिली चूक झाली आणि आता गेलेलं जाऊ दे, आता काही करू शकत नाही आपण त्याला. आणि तुम्हासनी तर आता माहीतच आहे ना की मेंढरांच्या खांद्यावर कोण बसला आहे ते, त्याच्यामुळे पाहूया काय करता येतं या. पुढे आपण पाहतो तात्या मामासनी म्हणत असतो, मामा काय झालं, तुम्ही काही अजून सांगितलेलं नाही, आक्कांकडे जायचे की नाही हे सुद्धा बोललेलं नाहीत, आक्का मदत करल आणि मेंढरं समधी बरं होतील. नाना म्हणतो, अरे तू आकाचं नाव काढू नको, इथे मामा इथे बसले असताना तू का नाव बरं काढत आहेस, आणि त्यांना गरज असेल तर त्यांनी इथे येतील आणि मामांच्या मेंढरांना बरं करतील, आकांना इकडे बोलव तू. तात्या म्हणतो, ते नाही येणार इकडे. त्यांची देवीचं स्थान तिकडे आहे, मग ते तिकडेच बोलवत आहेत मामासनी आणि तिथं गेलं तर चांगलंच होईल. बापू सांगू लागतो, हे बघ तात्या, तू अक्काचं काय नाव काढू नको बाबा इथे. तू उगाच म्हणला म्हणून मी तिथे आलो होतो आणि मामाने सांगितलं होतं म्हणून मी आलो होतो, पण मामाला तिकडं यायचं म्हणलं तर काय जमणार नाही बघ. तू काय नाव काढू नकोस आणि ते काही जमणार नाही. तात्या म्हणतो, बरं राहिलं, मग मी काय बोलत नाही. मलासुद्धा मेंढरांची काळजी वाटत होती म्हणून मी सांगत होतो. मेंढरा आजारी पडत आहेत, मरत आहेत, त्याच्यामुळे मी बोलत आहे की जाऊन येऊ तिथे. आणि कसं आहे, मेंढरं एकदा बरं झालीत म्हणजे चांगलंच आहे. आणि असं किती दिवस चालायचं मग? मेंढरांना आजारीसुद्धा आहे आणि एकदा का बरं झालं म्हणजे चांगलंच आहे ना. तात्या म्हणतो, मामा तुम्ही काय असेल ते बोला. मामा म्हणतात, बरं ठीक आहे, तुझ्या अक्काला सांग मामा तिथं येतोया म्हणून. सर्वांना आश्चर्य वाटतं व मामांकडे सर्व लोक बघू लागतात. मामाने होकार कसं काय दिला आणि मामा आता अक्कांकडे कसे काय बरं निघणार आहेत हे सर्वांना आश्चर्य होतं. तर मित्रांनो, पुढचा भाग पाहायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा, जमेल तितकं शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.